मंडळी, आज आपण बघणार आहोत javas khanyache fayde. जवसालाच आपण आळशी म्हणून सुद्धा ओळखतो. तर आता बघूया जवसाचे फायदे काय काय आहेत. नंबर एक, कफावर गुणकारी. मंडळी, जवस हा कफाचा त्रास कमी करण्यासाठी अतिशय गुणकारी असतो. नियमित जवस खाण्यामुळे आपल्या शरीरात कफ होण्याचं प्रमाण हळूहळू कमी होतं. तसंच हवामान बदलामुळे झालेल्या कफावर सुद्धा जवसाचा काढा पिणे हा एक पूर्वापार आणि खात्रीशीर उपाय आहे. मात्र हा काढा थोडासा चिकट असतो, त्यामुळे तो पिण्यासाठी थोडासा विचित्र वाटतो. मात्र सर्दी आणि कफावर हा एक जालीम उपाय आहे. नंबर दोन, दम्याच्या त्रासावर गुणकारी. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत बऱ्याच जणांना दमा किंवा अस्थमाचा आजार असतो. मात्र त्यावर एक अतिशय चांगला उपाय म्हणजे नियमितपणे जवस तुमच्या आहारात ठेवणे, कारण जवस आपल्या फुफ्फुसाच्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असतो. पर्यायाने तो दमा किंवा अस्थम्यावर गुणकारी ठरतो. नंबर तीन, हार्मोन्स संतुलित ठेवतो. बऱ्याचदा महिलांना हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे असंतुलनाची समस्या सतावत असते. मासिक पाळीच्या वेळी महिलांना अस्वस्थता वाटणे, उष्णतेचा त्रास होणे, अनियमित रक्तस्राव, कंबरदुखी आणि सांधेदुखी अशा समस्यांना सामोरं जावं लागतं. या बाबतीत हार्मोन्सचं संतुलन राखण्यासाठी जवसाचं सेवन करणं फायदेशीर ठरतं. तसंच मासिक पाळी नियमित करण्यासाठी सुद्धा जवसाचा उपयोग होतो. नंबर चार, वजन नियंत्रणात राखण्यासाठी. जवसामध्ये फायबर्सचं प्रमाण खूप असतं, जे आपल्या पचनासाठी आणि पोट साफ राहण्यासाठी आवश्यक असतं. जेवणामध्ये फायबर अधिक प्रमाणात असल्यास भूक लवकर लागत नाही, पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे अनावश्यक खाणंसुद्धा होत नाही. तसंच जवस हा एक प्रोटीनचा चांगला स्रोत आहे आणि प्रोटीनमुळे वजन कमी होण्यास मदत होतेच, तसंच शरीराचा बांधासुद्धा सुडौल राहतो. नंबर पाच, पचन सुधारतं. जवसामध्ये फायबर्स असतात, त्यामुळे नियमित आहारामध्ये जवसाचा समावेश असलेल्यांना बद्धकोष्ठतेचा आणि पचनाचाही त्रास होत नाही, कारण फायबर्स हे पचन सुधारण्यासाठी आणि पोट साफ राहण्यासाठी मदत करतात. मात्र जवस नियमित खाणाऱ्यांनी दिवसभरात भरपूर पाणी पिणंसुद्धा आवश्यक आहे, अन्यथा त्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. नंबर सहा, रक्तदाब आणि कोलेस्टेरॉल नियंत्रणात राहतं. जवसामधील फायबर्स तसंच इतर काही घटक आपल्या रक्तातील एच डी एल म्हणजे चांगले कोलेस्टेरॉल वाढवतात आणि एल डी एल म्हणजे खराब कोलेस्टेरॉल कमी करतात, ज्यामुळे आपल्या रक्तनलिका मोकळ्या होतात आणि त्यामुळे हृदयाला रक्तपुरवठा चांगला होतो आणि पर्यायाने रक्तदाब नियंत्रणात राहतो. नंबर सात, मधुमेहावर नियंत्रण. जवसाचं सेवन केल्याने टाईप टू मधुमेहावर नियंत्रण राहतं. जवसामध्ये असणारं एक प्रकारचं ॲसिड, त्यातले फायबर्स आणि प्रोटीन्स या घटकांमुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी मदत मिळते. पर्यायाने मधुमेह असणाऱ्या रुग्णांना त्याचा फायदा मिळतो. नंबर आठ, संधिवातापासून आराम मिळतो. आर्थरायटिस असलेल्या लोकांना गुडघेदुखी आणि कंबर दुखण्याचा त्रास होतो. मात्र जवसाच्या तेलाने मालिश केल्यास या दोन्ही त्रासांपासून सुटका होते आणि सूजही कमी होते. यातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्समुळे ऑस्टिओ आर्थरायटिस जो जास्त करून महिलांमध्ये आढळतो तो सुद्धा ठीक होण्यास मदत मिळते.
नंबर नऊ, डोळ्यांच्या आरोग्यासाठी गुणकारी. काही व्यक्तींना ड्राय आय सिंड्रोम म्हणजे डोळे कोरडे पडण्याची समस्या असते. या त्रासामध्ये डोळ्याचा ओलावा टिकून राहण्यासाठी जो एक प्रकारचा द्रव असतो तो कमी होतो. त्यामुळे डोळ्यात सतत जळजळ होणे, डोळ्यातून पाणी येणे, पापण्यांची सतत उघडझाप होणे असे त्रास होतात. या रोगांचं लक्षण कमी करण्यासाठी जवसाच्या तेलाचा वापर करण्याचा सल्ला देण्यात येतो. मात्र जवसाचं तेल थेट डोळ्यात घालू नये आणि जवसाचं तेल वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा, त्याशिवाय ते वापरू नये, अन्यथा तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. पण जवस किती खावेत? मंडळी, जवस दिवसाला जास्तीत जास्त एक ते दोन चमचे खाणं पुरेसं आहे. आपल्याकडं जेवणात जवसाची चटणी खाण्याची पद्धत आहे. ही चटणी आधी जवस चांगली भाजून घेऊन मग त्यात इतर पदार्थ घालून केली जाते आणि कुठलीही चटणी आपण एक ते दोन चमचे खातो आणि तेवढंच खाणं पुरेसं आहे. तेव्हा आपण ही चटणी जरी नियमितपणे खाल्ली तरी त्याचा फायदा आपल्याला नक्की मिळतो. तसंच जवस भाजून त्याची पूड करून ती दह्यात किंवा कोशिंबिरीत कालवून खाता येते. हे प्रमाणसुद्धा एक ते दोन चमचे ठेवता येईल. जसं आपण शेंगदाण्याचं कूट कोशिंबिरीत कालवून खातो त्याच प्रमाणात जवसाची पूड किंवा कूट वापरू शकतो. मात्र जवस शक्यतो कच्चे खाऊ नयेत, कारण ते पचायला जड असतात. त्यामुळे ते शक्यतो भाजून आणि कुटून खावेत किंवा रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी खावेत. तसंच जवस नियमित खाणाऱ्यांनी भरपूर पाणी पिणंसुद्धा आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. तर मंडळी, हे होते जवस किंवा आळशी खाण्याचे फायदे आणि इतर माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.